आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
शाळेची पहिली घंटा वाजली आणि शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते पंचवीस ला सुरुवात झाली. चांदूर बाजार तालुक्यातील सर्व शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव जोमाने साजरा करण्यात आला. आरटीई दोन हजार नऊ नुसार सर्व मुलांना मोफत शिक्षण असताना मग दिव्यांग मुले तरी मागे कसे राहणार? आणि आरपीटी डब्ल्यू डी दोन हजार सोळा नुसार दिव्यांग मुलांना सुद्धा समान संधी, संपूर्ण सहभाग आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समग्र शिक्षा समावेशी शिक्षण गट साधन केंद्र चांदूर बाजार यांच्या विशेष प्रयत्नांनी पूर्णतः अंध या मुलीचा आज जिल्हा परिषद शाळा बेलोरा मुली केंद्र बेलोरा येथे मोठ्या थाटामाटात शाळा प्रवेशोत्सव करण्यात आला. तिच्या पहिल्या पावलाचे ठसे हे कागदावर कोरले गेले. पूर्णतः अंध असूनही मी सुद्धा सक्षम आहे हे आज या छोट्याशा चिमुकलीने ठेक्यावर ताल धरत सर्वांना दाखवून दिले. हा सोहळा बघून दोन्ही पालकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले व नवगतांचे औक्षण करून फुल देऊन भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मुलांची शाळा, मुलींची शाळा, उर्दू शाळेचे सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, अंगणवाडी ताई तसेच बी आर सी मधील विषय तज्ज्ञ तृप्ती इंगळे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन नियोजनामध्ये शाळेचे शिक्षक तसेच समावेशित विशेष तज्ज्ञ कुमारी प्रियदर्शनी जोड यांचे विशेष सहकार्य लाभले. नॅशनल सर्कल न्यूज प्रतिनिधी इम्रान पठाणसह मुख्य संपादक प्रताप गवई.